नमस्कार, आपण बघत आहे एम पी न्यूज चॅनल. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. बेंबळा धरण परिसरामध्ये दुचाकी झाडावर आदळून झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू. बाभुळगाव तालुक्यातील खडकसावंगा फाट्यावरून बेंबळा धरणाकडे जात असताना M H two nine C B one five zero four या क्रमांकाच्या दुचाकीच्या चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून दुचाकी थेट निंबाच्या झाडावर आदळल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवर असलेल्या दोघांचाही मृत्यू झाल्याची घटना पंधरा नोव्हेंबरला घडली. तेजस पुंजाराम सोयाम वय वर्ष वीस व शिवानी सुरपाम वय वर्ष एकोणवीस असे दुचाकी अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे आहे. या घटनेची नोंद बाभुळगाव पोलिसात करण्यात आली आहे.